Kala Darpan News.
आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रलंबित जीएसटी परतावा संदर्भात उपमुख्यमंत्री पवार यांची आज बैठक. इचलकरंजी महानगरपालिकेचे वस्तू व सेवा कर जीएसटी पोटी प्रलंबित असलेल्या एक हजार त्रेचाळीस कोटीचा परतावा तातडीनं मिळावा या संदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या मागणीनुसार राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी सकाळी दहा वाजता विधानभवनात बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. राज्यात सध्या अठ्ठावीस महानगरपालिका असून त्यापैकी सव्वीस महानगरपालिकांना वस्तू व सेवा कर स्थानिक प्राधिकरण भरपाई अधिनियम दोन हजार सतरा अन्वये दिले जाते. सन दोन हजार बावीस मध्ये इचलकरंजी नगर परिषदेचे रूपांतर महानगरपालिकेत झाले, परंतु जीएसटी परताव्याच्या यादीत इचलकरंजी महानगरपालिकेचे नावच समाविष्ट करण्यात आलेलं नाही. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेचे तब्बल एक हजार त्रेचाळीस कोटी छप्पन्न लाख रुपयांचं अनुदान थकीत आहे. तो मिळावा यासाठी आमदार आवाडे यांनी पाठपुरावा सुरू ठेवला होता. पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूर जिल्हा वार्षिक नियोजन सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसची राज्यस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आमदार आवाडे यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. अन्य सव्वीस महानगरपालिकांना दिले जात असलेले जकात स्थानिक संस्था कर भरपाईपोटी देण्यात येणारे अनुदान इचलकरंजी महानगरपालिकेस सुरू करण्याबाबत निर्णय घेऊन प्रलंबित एक हजार त्रेचाळीस कोटी छप्पन्न लाख रुपयांचं अनुदान इचलकरंजी महानगरपालिकेस मिळण्यासंदर्भात संबंधित विभागाची बैठक घेण्याची मागणी आमदार आवाडे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली होती. याच संदर्भात अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आमदार आवाडे यांनी उपमुख्यमंत्री पवार यांच्याकडे पुन्हा मुद्दा उपस्थित करून बैठक घेण्याची विनंती केली. त्या अनुषंगानं सोमवार तीन मार्च रोजी सकाळी दहा वाजता उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली आमदार राहुल आवाडे व संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विधानभवनात ही बैठक होत आहे. महानगरपालिका स्थापनेपासून पाच वर्षापर्यंत शासनाचे सहाय्यक अनुदान मिळणार आहे. मात्र ही रक्कम सध्या देणी भागवण्यासाठीच खर्ची पडत असल्यानं विकास कामांसाठी निधी शिल्लक राहत नाही. सहाय्यक अनुदान बंद झाल्यास कोणतीही विकास कामं होणार नसून आरोग्य, पाणी यांसारखी कामं करणं कठीण बनणार आहे. त्यामुळे जीएसटीचा थकीत परतावा मिळाल्यास महत्त्वाची कामं मार्गी लागून शहराचा विकास होण्यास मोठी मदत होणार आहे, असं आमदार आवाडे यांनी सांगितलंय.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.